नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या रव्याचे लाडू. म्हणजे हा रवा आहे ना, हा माझ्याकडे घरघंटी आहे, त्याच्यामुळे मी पीठ दळल्यानंतर असं एकदम बारीक नाही आहे, तर त्याचे लाडू हे खूप पौष्टिक होतात, लहान मुलांनाही चांगले, आपल्यालाही चांगले. तर <clears throat> तो हा मी 2 भांडे रवा घेतलेला आहे. हा भांडा रवा आहे 2, थोडे काजू आहेत, थोडे बदाम आहेत, मनुका आहे, वेलची पूड आहे आणि हे तूप आहे भाजण्यासाठी. आणि एवढी याला हे 2 वाट्या असले तर साधारण 1.5 वाट्या साखर घेणार आहे. तुम्ही गूळ पण घालू शकता, तोही काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण हे भाजायला घेऊया. इथे मी कढई ठेवली आहे तापत, त्याच्यात आपण तूप घालूया. आता ते रवा घालूया, तो छान भाजून घ्यायचा, कारण तो एकदम बारीक नाही, अर्धा म्हणजे असा थोडा जाडसर आहे, म्हणून एकदम छान भाजून घ्यायचा. हे आपलं बघा तुम्ही इथे छान भाजून झालंय, कलर पण बदललाय. आपण हे काढून घेऊया. थोडं 1 चमचा तूप टाकून मी हे काजू बदाम मिक्सरमधून काढून घेतलेत, ते परतून घेऊया. मगाशी मी सांगायची विसरले, मी इथे 6 खजूर पण घेतलेत, थोडंसं तूप, तर ते खजूर पण मी मिक्सरमधून काढून घेतलेत, ते पण आपण याच्यात घालूया. हे काजू बदाम आणि खजूर मी परतून घेतले, ते आपण या मिश्रणात घालू. आता आपण ह्याला गार होऊ देऊया आणि मग ह्याच्यामध्ये साखर मिक्स करूया. हे आता मिश्रण मी बघितलं खूप जाड होतं, म्हणून मी ते सगळं मिक्सरमधून एकदा काढून घेतलंय, कारण ह्याला तूप खूप लागतं, कारण गव्हाचा कोरडा रवा जास्त तूप घालून न भाजल्यामुळे आता ह्याला तूप खूप लागेल. आता आपण मध्ये तूप घालूया. आपण याच्यात वेलची पूड घालूया, बेदाणे घालूया. आणि हे साधारण 2 वाट्या रवा होता आणि काजू बदाम हे म्हणून साधारण 2.5 झालं, तर आपण 2लाही कमी थोडी साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला, जास्त गोड आवडत असेल तर मग बरोबरीने घाला.
मी साधारण इथे 1.5 घालते. तुम्ही गूळ जरी किसून घातला तरी चालण्यासारखं आहे, कारण गोड जास्त आवडत नाही म्हणून. तुम्हाला गोड आवडत असेल तर टेस्ट करून बघा आणि मग ॲडजस्ट करा साखर. आपण हे हाताने मळून घेऊया. तूप घालूया याच्यामध्ये, याला तूप जरा जास्त लागतं. दुधाचा पण आपण सबका मारू शकतो, पण मग टिकायचा जरा प्रॉब्लेम येतो. लवकर संपणार असेल तर मग दुधाचा थोडा सबका मारून बांधले तरी चालतील. तसे काही लाडू राहत नाहीत, पटापट संपतातच. अगदी छान झालाय लाडू. हे आता आपले लाडू वळून झालेले आहेत रव्याचे बिनपाकाचे. त्यामुळे तुम्ही आता हे करून बघा, तुम्हाला कसे वाटतात ते तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.